मी आहे E N T specialist doctor doctor Sagar Rajkuwar, Nashik, महाराष्ट्रावरनं. आजचा व्हिडिओ टॉपिक आहे complications of sinusitis. Sinus problem झालेत कोणाला तर मग सर्वात अगोदर जसं की मी मागच्याच व्हिडिओमध्ये मेन्शन केलं आहे, क्वालिफाईड आणि experience E N T specialist doctor दाखवा. जर पुन्हा पुन्हा तुम्हाला साय सर्दी होत असेल, नाक गच्च होत असेल, शिंका येत असेल, पाणी येत असेल, औषधाने तात्पुरती फरक येतो, परत त्रास सुरू होतो आणि तात्पुरताच फरक पडतो, तर क्वालिफाईड आणि एक्सपिरियन्स ई एन टी specialist डॉक्टरांना दाखवणे गरजेचे. ते दुर्बीणची तपासणी नाकाची आणि C T scan P N S paranasal सायनसचा करून घेतात आणि पुढची तुम्हाला ट्रीटमेंट सांगतात. पण असे आपण पेशंट्स बघतो आजकाल की जे म्हणजे पाच पाच वर्षांपासून सर्दी आहे त्यांना, एक एक एकदा झाली सर्दी की राहते पाच सहा दिवस, नंतर बरी होऊन जाते, औषध घेतलं नंतर परत पंधरा दिवसांनी येते, औषध घेतल्यावर परत येते, परत एक महिन्याने येते, मग परत बरी झाल्यावर परत दहा दिवसांनी येते, असंच चालू असते आणि असं लागोपाठ पाच वर्षापासून चालू असते. तर मग असे काही आम्ही पेशंट्स बघितलेत की ज्यांना डोळा उघडता येईना, त्यांची वरची पापणी खालची पापणी सुजून बसली एकदम. तर ऑर्बिटमध्ये जर अब्सेस गेलं, इन्फेक्शन गेलं, तर डोळ्याच्या डॉक्टरना त्या ऑर्बिटमधनं पस ड्रेन करावा लागतो, मग ई एन टीच्या डॉक्टरना त्यांचे सायनस प्रॉब्लेम काढायला लागतो. असं डबल तुम्हाला ट्रीटमेंट करावी लागते. पैसे तुम्ही खर्च कराल त्याचा काही प्रश्न नाही, पण घरच्या लोकांना काळजी किती वाटते. कुठलाही त्रास असेल ठीक आहे, प्रत्येकाला आजकाल कामं भरपूर असतात, पण वेळ काढून आपल्या तब्येतीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कुठलाही प्रॉब्लेम असेल वेळच्या वेळी उपचार घेऊन ठीक करा क्वालिफाईड आणि एक्सपिरियन्स ई एन टी डॉक्टरांकडनं. नुसता हा व्हिडिओ बघणं सफिशियंट नाही आहे, कारण व्हिडिओमध्ये आम्ही सगळे पॉईंट्स कव्हर नाही करू शकत. लिंकमध्ये आम्ही आमच्या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि पूर्णपणे वाचा. पुन्हा पुन्हा मी सांगत असतो की आता पेशंट्स आम्हाला म्हणतात की हे सगळं डॉक्टर्स करणार, मग आम्ही का बघावं? आणि हे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की प्रॉब्लेम नेमका काय आहे आणि तुम्ही ट्रीटमेंटला कॉपरेट कराल. काय प्रश्न विचारायचे काय नाही विचारायचे डॉक्टर हे तुमच्या लक्षात येईल. E N T specialist doctor खूप बिझी असतात सर्जरीमध्ये, ओ पी डी कन्सल्टिंगमध्ये खूप वेळ त्यांना बोलायला वेळ असतो, अशातला काही प्रकार नाही. ए बी सी डीपासून सगळं ते समजून नाही सांगत, पण त्याचबरोबर त्याचबरोबर नुसता हा व्हिडिओ बघून किंवा मग कुठे नेटवर जाऊन त्याच्यावरच ट्रीटमेंट करणं ही चुकीचं आहे. ट्रीटमेंट घ्यायची qualified E N T specialist डॉक्टरांकडनं आणि हे फक्त आणि फक्त तुमच्या डिस्क्रिप्शनसाठी आहे. आता कॉम्प्लिकेशन्स काय काय असतात? सर्वात म्हणजे श्वास घ्यायला त्रास असतो, रात्री झोपतात तोंड उघडं ठेवतात आणि त्यांनी श्वास घेतात. श्वास कशातनं आतमध्ये आला पाहिजे? नाकातनं. म्युकस सर्क्युलेशन असते. म्युकस सर्क्युलेशनमुळे काय होते की आतमध्ये येणारी जी हवा आहे त्याची सापेक्ष आर्द्रता वाढवल्या जाते आणि मॉइश्चर लागतात लंग्ससाठी. कोरडी हवा लंगला आपण नाही देऊ शकत, त्याच्यामुळे लंग्स खराब असतात, खराब होऊन जातात. हां, दमा, अस्थमा, न्यूमोनिया लागू शकतो, लंग्सचे प्रॉब्लेम होणार एकशे दहा टक्के. त्याला खूप वेळ लागतो, बरेच वर्ष लागतात, म्हणून लोक लक्ष देत नाही, पण लंग्सचे प्रॉब्लेम होतात.
दुसरी गोष्ट, खूप मोठे पोलिप झाले किंवा मग नाकात सर्दी जमा झाली की आपल्याला वास येत नाही कुठल्या गोष्टीचा, कोणत्या गोष्टीचा काय स्मेल आहे तो आपल्या लक्षात येत नाही, तो एक दुसरा प्रॉब्लेम आहे. दुसरी गोष्ट, सर्दी नाकातनं घशात येते, आपल्या लंग्समध्ये जाते, आपल्या लॅरिंग्समध्ये जाते, एअरवेमध्ये जाते. तर एअरवेमध्ये एकदा लंग्स एअरवेमध्ये जर ती ही गेली हवा आपली, तर मग आपल्याला त्याचा प्रॉब्लेम होणं साहजिक आहे एकशे दहा टक्के. आपला आवाज बदलतो, लॅरिंजायटिस आपण त्याला म्हणतो, आपला आवाज बदलतो, हे सगळे प्रॉब्लेम्स असतात. पूर्ण हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण नॉलेज देत नाही, तुम्हाला त्यासाठी आर्टिकल वाचणं गरजेचं आहे टॉप टू बॉटमपासून. आमचा जो आर्टिकल आहे आमच्या वेबसाईटमध्ये त्याची लिंक दिलेली आहे आणि एवढं चांगलं डिस्क्रिप्शन तुम्हाला कुठेही सहजासहजी भेटणार नाही, तर तो तुम्ही तो पूर्णपणे वाचावा. बरं, आमचा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे येणारे जे व्हिडिओज आहेत त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला माहिती देऊ, तुम्हाला माहिती राहील. ओके, आणि थोडं कमेंट करा आणि शेअर करा.